नाही, पेपरच्या बातम्या मी वाचून सोडून दिले, कारण त्याच्यात काहीच तथ्य नसतं. पेपरच्या बातम्यांमध्ये ते काय लिहितील आणि काय नाही.
आमदार प्रकाश सोळंके यांच्या वायफळ बडबडीचा माजलगाव पत्रकारांनी व्यक्त केला निषेध. माजलगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश सोळंके यांनी वृत्तपत्राच्या बाबत तथ्यहीन वृत्त छापणारे पेपर असा उल्लेख केल्यामुळे संपूर्ण वृत्तपत्राच्या माजलगाव येथील पत्रकारांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौकापर्यंत निषेध रॅली काढून जाहीर निषेध व्यक्त केला आहे. आमदार प्रकाश सोळंके यांनी राजकारणातून निवृत्ती घेऊन जयसिंह सोळंके यांना वारसदार म्हणून घोषित केले. माजलगाव मतदारसंघाच्या जनतेसाठी नवखं असणारं नेतृत्व जयसिंग सोळंके यांच्यासाठी माजलगाव मतदारसंघात आशीर्वाद यात्रेचे आयोजन केले होते. याच आशीर्वाद यात्रेदरम्यान दिंद्रुड येथील जनतेने आमदार सोळंके यांना एका प्रकरणाच्या बाबतीत छेडले असता पेपरवाले हे सर्व बातम्या खोट्या छापतात, त्यामुळे मी पेपर वाचत नाही असे संतापजनक वक्तव्य केल्याने संतप्त पत्रकारांनी आज माजलगाव शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती संभाजी महाराज चौक अशी निषेध रॅली काढून आपला निषेध व्यक्त केलाय. यावेळी अनेक पत्रकारांनी बोलताना सांगितले की प्रकाश सोळंके कोणते धुतलेल्या तांदळासारखे आहेत, यांनी जमवलेली माया खोटे बोलूनच जमवलेली आहे. असे असतानाही अखंड देशाच्या लोकशाहीचा चौथ्या स्तंभावर बोलण्याचा यांना अधिकार नाही. प्रकाश सोळंके यांच्या अशा वक्तव्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला बीड जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातील जनता धूळ चारून घरी बसवेल असा संतप्त प्रतिक्रिया पत्रकारांनी यावेळी व्यक्त केल्या आहेत. News Maharashtra Today साठी अमर साळवे, बीड.
माजलगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाशदादा सोळंके यांनी पत्रकारांच्या भावना दुखवल्या असून प्रकाशित झालेल्या बातम्या या तथ्यहीन असतात असं व्यक्त वक्तव्य केलेलं आहे. त्या त्याचा निषेध म्हणून माजलगाव पत्रकार संघाच्या वतीने तथा संघर्ष लढा ग्रुप च्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करत आहोत आम्ही.
आज माजलगाव पत्रकार संघाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते संभाजी महाराज चौक या ठिकाणी आमदार प्रकाश सोळंके यांनी जे काल बेतव्य वक्तव्य की पेपरच्या बातम्या ज्या असतात ते तथ्यहीन असतात असं त्यांनी वक्तव्य केले आहे. मला एकच म्हणायचं आहे की यांनी जे काल वक्तव्य जे दोन ठिकाणी केलं, मग हे प्रसिद्धीसाठी एवढे का हबपलेले असतात? ह्या बातम्या तथ्यहीन असतात तर मग हे पत्रकार परिषद का घेतात? मला दादांना सवाल आहे की तुम्ही पत्रकार परिषद आजपर्यंत का घेतल्या? तुमच्या विकास कामाच्या माध्यमातून तुम्ही प्रसिद्धीची आव का आणला?
ज्या पेपरमुळे आज सर्वत्र क्रांती घडली, आज पत्रकार आणि पेपर हे जगातले चौथे आधारस्तंभ आहेत आणि ह्या चौथा आधारस्तंभावर कुठेतरी प्रकाश सोळंके आमदारकडून चिखलफेक केलेला जातोय, आता मी जाहीरपणे निषेध करतो अगोदर आणि माझ्या बांधवाचा कौतुक करतो की या घटनेसाठी सर्वजण जमून आम्ही निषेध रॅली काढली, त्याबद्दल त्यांचा मी मी मनपूर्वक आभार मानतो. आणि मी.